तुम्हाला एक सांगतो, आपल्या इथे येणारा आपल्या इथे येणारा जो पेशंट आहे, बरोबर आहे, तो त्याची कॅपॅसिटी तो दहा रुपयाचा पन्नास रुपयाचा केस पेपर काढणारा माणूस आहे, बरोबर आहे.
हं. हं.
कुठल्या तरी शासकीय योजनेमध्ये बसणार बस बसलं तर ते पाच दहा लाखाचं ऑपरेशन सस्टेन करू शकतो.
हं.
पण बाकीच्या सगळ्या गोष्टीला जर आपण आपण सजेशन देणार असेल की इकडे घेऊन जा, तिकडे घेऊन जा, तर आपल्या हॉस्पिटलची गरज काय? मला तर खरोखर म्हणजे खेदानं असं म्हटलं लागतं की आपण काय करू, मग त्याच्यापेक्षा एक मोठा आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे एक टाळा आणून देतो, तो टाळा बांधून हे करू.
बरोबर. हं.
जर तुम्ही आणि तुम्ही व्यवस्थेचे तुम्हाला काही जर आता ना, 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 नामदारांनी सांगितलं की अशा सगळ्या गोष्टी आहेत, आपण अत्याधुनिकीकरण करू, मग ते शासन तुमच्या हॉस्पिटलची हॉस्पिटलमध्ये डॉ आणि अजून एक त्याच्यामध्ये सनसनी सनसनीखेज खुलासा आहे की त्यांनी असं सांगितलं की आपण हायर करतो, म्हणजे गव्हर्नमेंट त्यांना प्रोक्युरेट करतो डॉक्टरांना, पण ते डॉक्टर इथं रुजू व्हायला तयार नाही, बरोबर आहे, हे पण सांगितलं.
हं. हं.
मग जर असे जर डॉक्टर रुजू व्हायला तयार नसतील, ज्यांना शासकीय सेवा करायची नसतील, तर त्यांना काय तरी तुम्ही प्रिको हे केलं पाहिजे ना.
हं.
आणि नसतील ज्यांना जॉब न काही असे पण डॉक्टर असतील की ज्यांना जॉब पाहिजे, पण त्यांना हायर करून घ्या.
हं.
आणि असे जे माज आलेले लोक असतील ना, तर त्यांना ठेवू नका. इथं काय झालं माहिती आहे का साहेब, की वीस डॉक्टर साठची रिक्वायरमेंट तुम्हीच बोलताय, मी नाही म्हणतोय, साठची रिक्वायरमेंट वीस मध्ये जर करत असेल आणि आपण काय करणार, इथल्या जिल्ह्यातल्या किंवा आजूबाजूच्या परिसरामधले काही डॉक्टर्सना आपण हायर करणार की अरे बाबा दोन तास ते काय मेडिकल फॅकल्टी नाही ना की दोन तासाचं लेक्चर दिलं की झालं काम. असे डॉक्टर्स पण काही सेवा करतायत की आम्ही त्याच्यावर काही कारवाई करा असं म्हणणार नाही का, किंबहुना ते येत आहेत तर इकडे म्हणून त्यांचं तरी चाललंय, म्हणजे त्यांची स्वतःची प्रॅक्टिस पण सांभाळतायत आणि काही दोन तास चार तास ते तिथं सेवा देत आहेत.
हं.
मध्यंतरी असं झालं होतं, डॉक्टर देवकर, निखिल देवकर, तो एक हाडाचा एक हे होतं, तिथे त्यांनी ते सुट्टीवर गेले, त्याच्यानंतर तिथे बॅक बॅकिंगला तुमचा हेच नाहीये, बॅकिंगला डॉक्टरच नाहीये, लक्षात आहे का?
हं. हं. हं.
ह्या सगळ्या गोष्टी आहेत त्या. मला असं वाटतंय की आम्ही पालकमंत्र्यांना पण निवेदन देऊ. मी तुम्हाला सांगतो, दोन दिवसापूर्वी आरोग्यमंत्री, माननीय आरोग्यमंत्री आहे, त्यांना पण निवेदन दिलंय, मी मेल केलाय, सीएमओला पण त्या ऑफिसला पाठवलाय आणि बोला आता तुम्ही डीन म्हणून, आणि सगळी जबाबदारी कोणाची आहे तर डीनची जबाबदारी.
हं.
आता आतापर्यंत सगळ्या पूर्ण रिस्पॉन्सिबिलिटी कशी सिव्हिल सर्जनला जायचो आम्ही, भेटायचो आणि त्यांच्याकडे सगळी कमिटमेंट घ्यायचो, पण आता सगळं सगळा चार्ज आहे तो तुमच्याकडे.
हां. काय मग तुम्हाला काय म्हटलं येऊन?